नमस्कार, आम्ही आलो आहोत ज्योतिबा मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. ज्योतिबा मंदिर हे महाराष्ट्र राज्याच्या कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर शहरापासून वायव्येस 15 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. हे मंदिर 1000 फूट उंचीवर असलेल्या सपाटीवर शंखाकृती हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या डोंगरावर असल्यामुळे याला ज्योतिबाचा डोंगर आणि वाडी रत्नागिरी असेही म्हणतात. देवळाकडे जात असताना सर्वात प्रथम मराठा शैलीतील हे भव्य दगडी प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर हा कातळात तयार केलेला पायरी मार्ग सुरू होतो. ज्योतिबा डोंगरावर तीन प्रमुख देवळे आहेत. ती ज्योतिबाचा अवतार असलेल्या केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंगाची आहेत. श्री ज्योतिबा अथवा केदारेश्वर हे बद्री केदारचेच रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच ज्योतिबा किंवा केदारनाथ. ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे प्रकाश. वायू, तेज, पाणी, आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजेच वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा. अग्नी, तेज व ज्ञानाचे प्रतीक असलेला ज्योतिबा भक्तांना आपलासा वाटतो. ग्रामीण लोकगीतातून व ओव्यांतून ज्योतिबाला मानाचे स्थान प्राप्त झालेले आहे. देवामंदी देव ज्योतिबा लई मोठा, चैत्याच्या महिन्यात त्याच्या फुलल्या चारी वाटा. ज्योतिबा किंवा केदार या दैवताचा उल्लेख यादवपूर्व काळातही आढळतो. पौगंड ऋषीच्या वंशाला दिवा नव्हता. त्यांनी तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले. बद्रीनाथांनी ऋषी व त्यांची पत्नी विमलांबुजा यांच्या पोटी जन्माला यायचे वचन दिले. त्याचप्रमाणे चैत्र शुद्ध षष्टीच्या मुहूर्तावर स्वतः 8 वर्षाची बालमूर्ती होऊन बद्रीनाथ हे ऋषी दाम्पत्यासमोर अवतरले. ही बालमूर्ती बद्रीनाथांची प्राणज्योती म्हणून त्यांचे नाव ज्योतिबा असे ठेवले. आपला पुत्र हा तारणकर्ता व गरिबांचा कैवारी असावा अशी विमलांबुजाची तीव्र इच्छा होती. त्याचप्रमाणे तिच्या ओंजळीत केदारनाथांची प्राणज्योत प्रकट झाली. तेच ज्योतिबाचे रूप होय. श्री ज्योतिबाला गुलाल, दवना, खोबरे व खारका प्रिय. त्याच्या दवण्याला गंध हा सत्व, रज, तम गुणयुक्त आहे. हे मंदिर केदार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कारागिरांनी बांधले होते, जे त्यांच्या शिल्पांसाठी प्रसिद्ध होते. केदार कारागीर हे आचार्यांचे वंशज असल्याचे मानले जात होते, ज्यांनी 8व्या शतकात आदी शंकराचार्यांच्या मार्गदर्शनाखाली केदारनाथ मंदिराची पुनर्बांधणी केली.
केदार कारागिरांनी जेजुरी खंडोबा मंदिर, तुळजापूरचे तुळजाभवानी मंदिर आणि हरिश्चंद्रगडाचे केदारेश्वर मंदिर देखील बांधले. या परिसरात तीन देवळांचा समूह दृष्टीस पडतो. या तीन देवळांच्या मध्यभागी केदारलिंगाचे मुख्य देवालय आहे. या मूळ देवालयाचे बांधकाम ज्योतिबा भक्त किवळगावच्या नावजी साळुंके पाटलांनी केलेले आहे असे म्हणतात. 1730मध्ये रानोजीराव शिंदे यांनी या जागी हल्लीचे देवालय बांधले. हे देऊळ 57 फूट लांब, 37 फूट रुंद असून त्याच्या शिखराची उंची 77 फूट आहे. या देवळाशेजारी केदारेश्वराचे देवालय आहे. या देवालयाचे बांधकाम 1818मध्ये दौलतराव शिंदे यांनी केलेले आहे. या देवळाची लांबी 48 फूट असून रुंदी 22 फूट आहे. शिखर 89 फूट उंच आहे. तसेच या ठिकाणी रामलिंग मंदिराचे बांधकाम 1780मध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी केलेले आहे. या मंदिराची लांबी 13 फूट, रुंदी 13 फूट असून शिखर 40 फूट उंच आहे. या देवळाजवळ चोपडाई देवीचे मंदिर असून या मंदिराचे बांधकाम 1750मध्ये प्रीतीराव चव्हाण हिम्मत बहादूर यांनी केलेले आहे. यादवकालीन वास्तुशैलीत थोडा फरक करून मराठा कारागिरांनी या शिखरांचे बांधकाम केले. या शिखरांवर तळापासून वरपर्यंत रथपट्ट या पद्धतीची साधी नक्षी आहे. येथील मंदिर हेमाडपंथी पद्धतीचे असून तत्कालीन मराठा वास्तुशैलीचा प्रभाव येथे आढळतो. या मंदिराच्या बांधकामाकरिता याच डोंगरात सापडणाऱ्या काळ्या बेसॉल्ट दगडांचा वापर करण्यात आला आहे. या देवालयाच्या प्रांगणात पारंपरिक दगडी दीपमाळ आहेत. ज्योतिबाची मूर्ती काळ्या घोटीव पाषाणात घडविलेल्या या चतुर्भुज मूर्तीच्या हातात खड्ग, पानपात्र, डमरू व त्रिशूळ आहे. शेजारीच ज्योतिबाची उपवाहन शेष आहे. ज्योतिबाचा शरीररक्षक काळभैरव बाहेरच्या बाजूस असून तेथे मूळ ज्योत तेवत असते. ज्योतिबाचे दर्शन घेण्या अगोदर काळभैरव व ज्योतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. चंपकबाणातील यमाई देवी हिची मूर्ती दगडाची असून या मूर्तीला शेंदूर लेपलेला असतो. ज्योतिबा संदर्भात एक कथा आहे. प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्याकरिता अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्याचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी असे पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित माझ्यावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणाकरिता ज्योतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दिशेला दक्षिणाभिमुख आहे.